Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आपण येवल्यातून पाहतो आहे. शिंदे गटाच्या बाजूने निकाल लागल्यानंतर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी येवल्यामध्ये फटाके फोडून एकच जल्लोष केला आहे. राहुल नार्वेकर यांनी विधानसभेमध्ये निकालाचे वाचन करताना शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिल्यानंतर राज्यभरामध्ये शिंदे सैनिकांनी एकच जल्लोष केला आहे. या पार्श्वभूमीवर येवल्यात तालुकाध्यक्ष पांडुरंग शेळके यांच्या नेतृत्वाखाली तसेच शहराध्यक्ष अतुल घटे यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सैनिकांनी चौफुली येथे एकत्र येऊन फटाके फोडून एकच जल्लोष केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय असो, बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, तसेच आनंद दिघे यांचा विजय असो, अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज खऱ्या अर्थाने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेब खऱ्या अर्थाने आज वरतून जर बघत असेल तर त्यांनी खऱ्या अर्थाने न्यायदेवतेच्या माध्यमातून आज शिवसेनेला शिंदे साहेबांच्या माध्यमातून जी विकासाची घोडदौड शिवसेना करत आहे, त्या शिवसेनेला या न्यायदेवतेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आशीर्वाद दिल्याचं आम्हा शिवसैनिकांना वाटत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय, शिंदेसाहेब ज्या पद्धतीने काम करत आहेत, ज्या पद्धतीने लोकांचे प्रश्न सोडत आहेत, त्यांचा खरं तर आज जनतेचा कौल आणि आजचा आलेला हा निकाल, या निकालाने आम्हा शिवसैनिकांचं मन अतिशय भरून गेलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये शिवसेना विकासाच्या दृष्टीने घोडदौड करेल, तशीच येवल्यामध्ये देखील भक्कमपणे शिवसेना येणाऱ्या काळामध्ये काम करेल. आणि आजच्या निर्णयाचं आम्ही येवला तालुका शिवसेनेच्या वतीने, शहराच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत करतो.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचं आहे, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rade petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.